मोठा नेता या ठिकाणामधून खासदार होतोय. आम्ही सर्वांनी त्यांना सहकार्य केलं होतं की देशाचा नेता या ठिकाणामधून निवडणूक लढवतोय. आम्हाला वाटलं होतं की आमचे रेल्वेचे प्रश्न सुटतील, आमचे पाण्याचे प्रश्न सुटतील. प्रश्न सुटायचे राहिले, प्रश्न या माणसाने कधीच मिटवून दिले नाहीत आणि ते मिटवायला दोन हजार एकोणीसचं साल यावं लागलं, मला खासदार व्हावं लागलं. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा सरकार आलं, पुन्हा एकोणीसचं सरकार आलं, आदरणीय शिंदे साहेबांना मुख्यमंत्री व्हावं लागलं आणि आदरणीय देवेंद्रजींच्या सहकार्यामुळे या मतदारसंघामधले सर्व प्रश्न हातावेगळे व्हावे लागले. एवढ्या मोठ्या माणसाला नेता म्हणून दिलं. आपण एखादा म्हणतो ना की एखादा वडील माणूस असतो, तो वडील त्याला चार पोरं असतात, तर इस्टेटीची वाटणी ही चार पोरं आणि मुलगी असेल तर मुलीलाही बरोबर देऊन केली पाहिजे. पण या आमच्या महाराष्ट्राच्या जाणत्या नेत्यांनी इस्टेटीची वाटणी फक्त बारामतीला केली. मला सांगा, अशा नेत्याला कोणी शहाणा बाप म्हणेल का? इस्टेटीची वाटणी जर एकालाच दिली तर त्याला शहाणा बाप म्हणेल का? मतदारसंघात नाही, माढा मतदारसंघात निवडून जायचं आणि पाणी बारामतीला न्यायचं, मतदारसंघात निवडून जायचं आणि रेल्वेची कामाला अडथळे आणायची, मतदारसंघात निवडून जायचं आणि मावळत्या सूर्याची शपथ घ्यायची आणि कामं काहीच करायची नाही. मतदारसंघामधनं निवडून जायचं आणि प्रत्येक कामाला माढा मतदारसंघातल्या आडवं पडायचं. असं नेतृत्व दोन हजार चौदा दोन हजार नऊ ते चौदा सालापर्यंत होतं. आणि त्यांच्या दुर्दैवाने आणि माझ्या सुदैवाने हे सगळे प्रश्न मिटवायला, मग रेल्वेचे प्रश्न मिटवायचे तर रेल्वे प्रत्यक्षात चालू पण झाल्या, रेल्वेचे प्रश्न मिटवायचे झाले, रेल्वे नवीन चालू करायचे, रेल्वे रूळ टाकायचे, सर्व प्रश्न हातावेगळे करायला आम्हाला संधी मिळाली. मग या ठिकाणी कुर्डवाडी सारख्या ठिकाणी आज असेल तिथे चाळीस कोटी रुपयाचं केलं, जेऊर सारख्या रेल्वे स्टेशनला जवळपास चाळीस कोटी रुपये आपण मंजूर केले, ठिकठिकाणी रेल्वेचे थांबे आपण ठिकाणी मंजूर केले, मांगी सारखा एक तलावाचा समावेश करण्यासाठीचा शेवटचा निकारीचा प्रयत्न करून केंद्र सरकारच्याकडनं आता अहवाल, वॅपकॉस नावाच्या जे संस्था आहे केंद्र सरकार, त्याचा अहवाल आला की मांगीचा समावेश होतोय. मतदारसंघामधला जे जे सर्व महत्वाचे प्रश्न होते ते सर्व मोठ्या प्रमाणाने ताकद लावून आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथ भाईंच्या सहकार्याने, या महाराष्ट्राच्या सरकारच्या सहकार्याने सर्व मार्गी लागले, केंद्र सरकारच्या सहकार्याने सर्व मार्गी लागले. मला आपल्या या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या शिवसैनिकांना सांगायचं की शिवसैनिकांचं सरकार सर्वसामान्य शिवसेनेच्या शिव शिवसैनिकांचं सरकार सत्तेवर आलं आणि महाराष्ट्रामध्ये एकशे वीस आमदार असताना आदरणीय देवेंद्रजींनी मोठा मोठा मन करून एकनाथ शिंदे साहेबांना या ठिकाणी सर्वसामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करण्याचं काम केलं. ती इच्छा आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांची होती. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी कधी म्हटलं नव्हतं की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करा. त्यांनी त्यांची इच्छा होती की सर्वसामान्य शिवसेनेचा कार्यकर्ता मुख्यमंत्री झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने त्यांची इच्छा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पूर्ण केली आणि खरा शिवसैनिक खरा शिवसैनिक शिवसैनिक त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदावर बसवला. आणि आज त्यामुळे महाराष्ट्राचा गाडा बावीस तास वीस तास काम करणारा मुख्यमंत्री महाराष्ट्र सरकारला मिळाला. मग सर्वसामान्य माणसांनी बघितलं की अडीच वर्षामध्ये शिव हिंदुहृदय सम्राटांचे पुत्र असून सुद्धा अडीच वर्षामध्ये अडीच वेळा माणूस गेलेला, आज एक माणूस दिवसातला अडीच तास झोपत नाही आणि दिवसामधल्या साडे एकवीस तास वीस तास काम करतोय. हा फरक आपल्याला सर्वांना पाहायला मिळाला आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातली जनता आनंदी आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला आज पे लोक लोकांना अधिकाऱ्यांना पेन्शन मिळायची, आता सर्वसामान्य शेतकऱ्याला किसान स्वनिधी मिळायला लागलाय. एक रुपयामध्ये त्यांना शेतकऱ्यांना विमा मिळायला लागलाय. अठ्ठ्याऐंशी कोटी लोकांना धान्य मोफत मिळायला लागलेले आहे. महिला मुलींना मोफत पास मिळायला लागलेले, शिक्षणाचे खर्च केंद्र सरकार राज्य सरकार घ्यायला लागलेले आहे. औषधाचे खर्च पाच पाच लाख रुपये पर्यंतचे केंद्र सरकार घ्यायला लागलेले. सर्वसामान्य.